कुचन प्रशालेच्या परीक्षा केंद्रावर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा आजपासून प्रारंभ होत आहे. आजच्या या पहिल्या पेपरला पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी साहेबांच्या शुभ हस्ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन बोर्ड परीक्षेस शुभेच्छा देण्यात आली. एकूण सहाशे पन्नास विद्यार्थी या परीक्षा केंद्रावर प्रविष्ट झाले आहेत. यावर्षी सरमेसर पद्धतीची बैठक व्यवस्था असल्याने प्रत्येक केंद्रावर वीस ते पंचवीस शाळेच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा नंबर आलेले आहेत. या प्रसंगी प्रा प्राचार्य युवराज मेटे, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित.